नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुण्यात पुन्हा येणार आहे वादळी पाऊस. मराठवाड्यासह या भागात पुढील तीन तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काय आहे ही बातमी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या हवामान व पावसाविषयी बातम्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे, तर अनेक भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे, तर काही भागांमध्ये उष्णतेचा कहर दिसून येत आहे. दरम्यान पुढील तीन तासामध्ये विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून कर्नाटक आणि दक्षिण तामिळनाडूपर्यंत वाऱ्याचे प्रवाह खंडित झाल्याने कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. यामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान झाले आहे. आज मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात वादळी वारे, विजासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सुद्धा पुढील तीन तासात मुसळधार पाऊस या भागांमध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजच्या हवामान अंदाज बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.